नमस्कार मित्रांनो, दिवाळी संपलेली आहे आणि आता कोकणामध्ये भात शेती कापायला सुरुवात झालेली आहे. आणि ही कापलेली भात शेती आपण कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने मळणीच्या माध्यमातून तो भात आपण कशा प्रकारे घरी आणतो, संपूर्ण पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण कोकणातील रायगडमधील आमच्या नवशी या गावामध्ये आहोत आणि सर्वजण आता ही मळणी काढत आहेत. त्यामध्ये हा ड्रममध्ये ठेवलेला आहे आणि या भाताने भरलेला ऐंडा आम्ही पहिले जमिनीवर आणि मग ड्रमावर झोडपून भाताला आणि त्या पेंड्याला वेगळे करत होतो.
आम्ही अंडा घे, अंडा घे, बसून ठोकू नको.
सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आता चायची वेळ झालेली आहे. आता माझी आजी चाय घेऊन येत आहे, तुम्ही पाहू शकता.
चाय आली काय?
हा.
घे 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 हातात ना. त्या काय जीव आहे, एकदा म्हणतो मला दम लागलाय.
उद्या तो चाय घे पहिली. पत्र्यामध्ये आहे, थंड होईल.
नमस्कार मंडळी, आपण इथे आलेलो आज माझ्या गावामध्ये नवशी माणगाव. इथे माझं स्वतःचं गाव आहे आणि ह्या गावामध्ये आमच्या घरचीच मळणी आहे. तर मळणीसाठी जमलेली माणसं आहे. चहा प्यायला आता गेलेली आहेत आणि हे अशा स्वरूपाचं आपलं मळणीचं काम चालू आहे. हे आपलं मस्त की भारी जोडणीचं काम चालतं. आता आपली चहा पिण्याची वेळ झालेली आहे, तर आपण चहा घेऊया. कापलेलं आहे भात, कापून हे असे भारे आणलेले आहेत. आणि त्यानंतर काय होतं की ही जी जागा शेती आहे, शेत जमीन आहे, तर त्या 15 दिवसापूर्वी आपण इथे काय केलं होतं, ट्रॅक्टरने हे संपूर्ण शेत आपण नांगरलं होतं. आणि त्यावेळेला 15 दिवसापूर्वी लावलेलं हे हरभरा, ते आत्ता बी फक्त पेरलं होतं आपण, तर ते आत्ता हरभरा एवढं उगवलेलं आहे, साधारण 5 ते 6 इंच उगवलेलं आहे. आणि या पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये संपूर्ण हे त्याचं उत्पन्न मिळून जाईल.
ए, या तुम्हाला काय झालं?
नाही, हा.
थंड होईल तुम्हाला, गरम होईल ते.
आकाला गरम लागते.
त्या टोकाला काय? हा? त्या टोकाला ह्या?
तर मटकी पण आहेत.
मोठ्या तोंडात काय पेढा?
आणि पावटा खाली, तो पावटा खाली.
हा, जाऊन दे बा. काय काय होतंय तो काय.
आता काय सोडायचं?
काय काय खातात तो बघू आपण.
राखण काम केली होतंय.
आता इथे ठोकायचा असा. हा ठोकला, आता इथे घ्या, असं बघायचं इथे. हा इथे असं आवलायचं, आवलायचं, असं घेतलं.
त्याला काय फोटो वाढते?
इथे घ्यायचं, बस असं घ्यायचं. आणि हे बघ, असा असा आला पाहिजे मारायला, तर जोर भेटतोय. हा, असा जोर मारते मारायला, तर हलवायचा असा. हा घ्यायचा इथे, असं झाला.
वरती उडीत नाही आता.
मित्रांनो, दुपारचे 12:30 एक वाजलेले आहेत. या वेळापर्यंत पूर्ण आमची मळणी झोडपून झालेली आहे. भात आणि पेंडा वेगळा झालेला आहे. जो पेंडा वेगळा झालेला आहे त्याला गावातली माणसं ही बांधत आहेत आणि ही बांधल्याच्या नंतर आता आम्ही भात वगैरे एकत्र करणार आहोत. आणि आता दुपारची वेळ झाल्यामुळे आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि या जेवणाच्या वेळामध्ये आम्ही आता जेवायला जाणार आहोत. पण त्या अगोदर कोकणामध्ये अशी प्रथा आहे की जेवायला जायच्या अगोदर आपल्या देवाला नैवेद्य द्यावं लागतं.
हे काय आणलंय वारीमध्ये?
हा, दुपारच्या जेवणाच्या आधी असे काढावी लागते, त्याच्यानंतरच आपण जेवायचं, मरण करायला.
वारीमध्ये काय काय आहे?
हे बघ, पापड, भाकरी, मिरची भाजी.
मित्रांनो, देवाला नैवेद्य द्यायच्या अगोदर शेवटचे काही भारे असतात ते देवाच्या नावाने आम्ही झोडपत असतो. त्यात आम्ही झोडपणार आहोत देवाचं नाव घेऊन.
येऊ द्या सगळ्यांना.
झालं पाच.
थांबा त्यांना येऊ द्या.
या मामा इकडे या, बोला.
नवशीची तालुका सोनगडची सोलजाय नवशीचा महादेव काय कामचा करणे नो भांडा करणे नो उंडरे करणे नो भात. हा द्या.
आपली आता संपूर्ण मळणी झालेली आहे झोडून. आता राहिलेले हे जे भात तुम्ही बघताय, भात झालेलं एवढं. आणि आता आपण एक या गावच्या देवाला एक नैवेद्य दिलेलं आहे. आपली जेवणाची वेळ झालेली आहे आता. आणि हे राहिलेलं बाकीचं जे आहे भारी आपले सगळं बांधणं, हे काय होतं पेंडा बांधणं, ते आपण जेवल्यानंतर करणार आहोत.
बाटल्या घे खाली. बाकी राहू दे सगळं.
चला,
चला.
अरे ते वाईट दांडकाय लागेल, झाऱ्यात टाकून बांधायला लागेल लाट्या तिचा.
तर भात वारवणे हे कसं आहे, वाऱ्याचं जो डिरेक्शन असतो त्या डिरेक्शनच्या अपोजिट साईडला सगळी धूळ उडते आणि राहिलेलं भात आहे ते फक्त खाली पडतं. आणि मग ते भात आपल्याला पाहायला मिळेल की हे असं भात साईडला पडलेलं आहे आणि जे वाऱ्याने जे उडतं ते गूत, ह्याला गूत म्हणतात. ही गूत ही बाहेर आली, बाजूला आलेली आहे. आता ही गूत जाळण्यासाठी वापरतात. हा जो फक्त काही कोंडा असतो नॉर्मली राहिलेला, त्यात काय नसतोच काय, खरा भात हा असतो. या भाताला आपण काय करतो, सुपामध्ये पाखरतात आता बायका, आणि पाखरून मग त्यातले खडे वेगळे केले जातात आणि भात वेगळं केलं जातं. काही छोटं मोठं जे खडे आणि जे गवत आहे, भात आहे, काडी आहे भाताची, ती वेगळी होते आणि भात वेगळं होतं. आणि ते पण त्यात ते करून पण काही प्रमाणात खडे राहतात. मग ते गाळणीने, चाळणीने, चाळण म्हणतात त्याला, चाळणीने ते खडे वेगळे जातात आणि भात वेगळं केलं जातं. अशा स्वरूपात भात ही कम्प्लिटली साफ केलं जातं.
जेवण करते.
कशाला?
माणसं आहेत ना मळणी ना त्यासाठी.
नुसत्या कापताव.
हो काय?
ही भाजी कापता बघा, घोसाला कापते. हो.
मित्रांनो, ऑलमोस्ट जेवण तयार झालेलं आहे. जेवणाची वेळ झालेली आहे.
तो तिथं भात आहे कसं.
आता माणसं जेवायला येणार आहेत, पण आमच्यासाठी आमच्या आजीने स्पेशल जेवण बनवलं आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण जेवायला जाऊया.
ए जेवलो काय जेवायला?
आम्ही जेवायला आलेलो आहोत. आजीने मस्तपैकी जेवण बनवलं आहे. बाकी लोक वरती जेवतात. आज मळणी झाली आता कंप्लीट, भारे जोडून आले. अजून भारी इथं बाकी आहे काम. आजीने मटण आणि पोळ्या बनवले आहेत. ताव मारतोय जेवणावरती.
आणि मग काही शरीर थोडा हल्लेच पाहिजे, पाहिजे. मग काय माणसाला त्रास नाही वाटत. दिवसभर तुम्ही नुसतं असं बसून राहिले ना, बघा तुम्हाला काय हे नाही होणार, असं एकदम ढिल्लासारखा माणूस होतो. आपण म्हणतो आराम, तसे नाही आराम, असं इकडे तिकडे काहीतरी करत राहिला ना तर तो माणूस हे होतो.
74 वय, या वयात काम करतात शेतीचे.
फार अरे आपण काय लोक 80-80 वर्षापर्यंत कामं हे करत होती.
पहिले गावात मळणी किती असायच्या?
अरे आजी करते ना, हां तुझी आजी करते ना, मग ते बघ अजून टणटणीत आहे.
हो,
या तरुण बायकांना ऐकायची अशी करते.
दम लागतो तरी जाते.
त्यांची हाडा कडक आहेत ती, पहिले कामं केलेली त्या लोकांनी.
मित्रांनो, संध्याकाळी 4ची वेळ झालेली आहे. आता गावातील बायका आहेत ते राहिलेले जे भात वगैरे ते चाळत आहेत, पाखरत आहेत आणि जे काही पेंडे उरले होते ते पेंडे लावत आहेत बाबा हे तुम्ही पाहू शकता. ते अशा प्रकारे पेंडे लावले जातात आणि आता भात वारायचं काम चालू होणार आहे.
चिकन तर बाकी आहे.
असली खेळ बाकी आहे?
मग
काय आहे अजून बाकी आता?
वारवायचं आहे ना याला.
भात वारवणे, भातामध्ये जो कोंडा असेल ना तो कोंडा सगळा निघून जातो.
हे इकडे.
बरोबर बरोबर आहे.
मार जरा. तिकडे समोर माणूस बघ, त्या कोणाला फवाडी देशील.
तू कुठे रस्ता चुकलीस का काय?
मित्रांनो, भात वारल्याच्या नंतर शेवटला देवाला नैवेद्य देऊनच आपण भात घरी नेत असतो, ते तुम्ही पाहू शकता.
त्यावरती दाखव.
असू दे, साईडला ठेवायचं.
असं वाटत ठेवा या गंमतीचे वाटलंय.
हा निवद आहे, निवद. हा जो भात वारवलेला आहे ना, आधी हा नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतरच ती रास उचलायची.
मित्रांनो, शेतकऱ्याच्या कष्टाचं सोनं म्हणून ही भाताची रास मानली जाते आणि त्याच भाताच्या राशीला आता आपण अगरबत्ती लावून तिला पूजन करत आहोत आणि देवाला आता आपण नैवेद्य दाखवत आहोत.
हा काढायला हवा काय?
काय ना नाही नाही नाही, अरे वाऱ्या काढा फक्त बस.
रांगोळी नको ना? वाऱ्या नाही, ते दिवा हो ना,
दिवा पेटवा.
नुसतं बोलत आहेत.
बोल्या आणि नारळ फोडायचा, जाऊ संपला.
खाली भात असेल बघा पोल्यांच्या खाली.
साखर आहे वाटतं, साखर आहे. लय भात असेल.
दही भात आहे.
हो नाही, साखर भात आहे, साखर भात.
दोन मोळ्यांनी तुकडं काढून घ्या.
आहे घरात एक बारीक एक झाला.
नैवेद्य म्हणून तुलाच द्यावं पण.
अख्खा तुला देऊ, अख्खा देवाला दिलेला नाही, काय कमी नाही.
किती आहे होय? होय किती आहे?
7 पायलीची आहे किंवा मग ते 10 झालं तर ते 10 पायली काढाय होती. 7 पायलीची आहे, 7 पायली.
भात आता हे संपूर्ण झालेलं आहे मळणी काढून. आता हे जे भात आहे ते आता पिशवीमध्ये भरण्याचं काम चाललेलं आहे.
डावऱ्या हाताने बाय करायची. हा, डावऱ्याने घेऊन.
हे संपूर्ण मळणी झालेली आहे. हे भात पिशवीमध्ये भरून घरी घेऊन चाललो आहे, घरून चक्कीत घेऊन जाणार. आणि हे आजचं संपूर्ण मळणीचा कार्यक्रम सगळा संपलेला आहे. आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.